राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
अहो, या मुंबई गर्दी बेकारांची, त्यात भर झाली माझी लेखाची. मढेवर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची, तंत्राची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या, जॉर्जेटच्या तलम साडीची, बुटांची जोडीची, पुस्तकांची धडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदास इथे भलती चोरांची, ऐतखाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची, पर्वा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरला खिसा माझा, वाण मला एका छत्रीची. त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची, बेळगाव, कारवार, निपाणी, गोव्यासह एक भाषिक राज्याची. चकाकली संगीत अन्यायाची, फौज उठली बिनवाराची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैरी करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
म्हणे अण्णाभाऊ साठे भर उडाली गर्वाची, मितूपणाची, जुलमाची, जर्दीची, तस्कराची, निकुंभलीला कत्तल झाली इंद्रजिताची. 14 चौकड्यांचं राज्य गेलं, रावणाची लंका जळाली त्याची. तीच गत झाली कलियुगा माझी मोरारजी देसायाची आणि सखा पाटलाची. अखेर झाली मुंबई महाराष्ट्राची. वरळीच्या परल्याची, लालबागच्या लढ्याची, फाउंटनच्या चढाईची, झाला फाउंटनला जंग, झाला फाउंटनला जंग, इथे बांधून चंग, आला मर्दानी रंग. धार रक्ताची मर्दाने गायली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
महाराज.
गुढी उभारली विजयाची. अहो, महाराष्ट्राने गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. पारी तळमळ थांबली नाही माझ्या अंतरीची. गावाकडे मैना माझी, भेट नाही तिची. तीच गत झाली आहे खंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली खंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांगोर, जळगाव मार्ग त्यांची. कोण खंडली समाजांनी गरज तिची. म्हणून विनंती आहे शिवशक्तीला शाहिराची, आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कोणी चलू नका. विणी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
धन्यवाद.